T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
लोणावळा शहर आणि खोपोली घाट माथ्यावर मागील दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका रविवारी मुंबई पुणे एक्सप्रेस वेला देखील बसला आहे. अमृतांजन पुलाच्या खालील बाजूला असलेल्या उतारावरून पुण्याहून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या एक्सप्रेस वेच्या मार्गिकेवर अक्षरशः पाण्याचे पाट वाहत होते. रस्त्यावर एक ते दीड फूट पाणी साचल्यानं वाहन चालकांना मोठी कसरत करत पाण्यातून ही हलकी चढण चढण्याची वेळ आली. एक्सप्रेसवेवर असलेल्या चढावर पाणी साचल्यानं अनेक वाहने बंद पडली. यामुळे वाहतुकीचा खोळंबा झाला होता. या मार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या ठिकाणी यापूर्वी असे प्रकार कधीही घडलेले नाहीत. मात्र रविवारी या भागात कोणत्या कारणामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी साचले याचा शोधही घेतला जातोय. लोणावळा घाट माथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे. शनिवारी चोवीस तासांमध्ये या भागात दोनशे सोळा मिलीमीटर तर रविवारी दिवसभरामध्ये एकशे चाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाचा जोर घाटमाथ्यावर वाढत असल्यानं डोंगर भागातून मोठ्या प्रमाणात पाणी वाट मिळेल त्या बाजूला वाहत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.